नमस्कार शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी पीक विमा अर्ज प्रक्रिया सुरू झाली असतानाच एक मोठी बातमी समोर आली आहे. ज्यांना बोगस पीक ज्यांनी बोगस पीक विमा भरला आहे किंवा खोट्या कागदपत्रांनी विमा भरून नुकसान भरपाई घेतली आहे, अशा शेतकऱ्यांवर आता कडक कारवाई होणार आहे. राज्य शासनाने निर्णय घेतला आहे की बोगस पीक विमा करणाऱ्यांना पुढील पाच वर्षासाठी काळ्या यादीत टाकण्यात येणार आहे, म्हणजेच ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात येणार आहे. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना पुढे पी एम किसान योजना, नमो किसान नमो शेतकरी योजना, महाडीबीटीवर अनुदान योजना या कुठल्याही सरकारी योजनांचा लाभ मिळणार नाही. या निर्णयामुळे तब्बल एक लाख ऐंशी हजार बोगस अर्ज संशयाच्या यादीत टाकण्यात आले आहेत. सरकारकडून आधार, सातबारा, पीक कर्ज यांची क्रॉस चाचणी करून शेतकऱ्यांची माहिती पडताळणी पडताळली जात आहे. जर तुम्ही देखील चुकीची माहिती देऊन अर्ज केला असेल तर काळजी घ्या, कारण पाच वर्ष सरकारी योजनांपासून दूर राहावं लागेल. शेतकरी बांधवांनो, योग्य आणि सत्य माहितीचे अर्ज करा. फक्त तुमचं नुकसान झाले असेल तरच अर्ज करा.